परेड सामने देख, हिलो मत। परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी।
जय हिंद।
जय। आओ प्यारो वीरो आओ, देश धर्म पर बलि बलि जाओ, एक साथ सब मिल कर गाओ, प्यारा भारत देश हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे।
निमित्त उपस्थित माझ्या बांदा गावातील ज्येष्ठ नागरिक, व्यापारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, शिक्षक, पत्रकार, विविध संस्थांचे प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी, आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते. आपल्या गावातील स्वर्गवासी झालेले ज्ञात अज्ञात नागरिक यांना मी आदरांजली वाहते. आपले पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांनी घेतलेल्या व्यसनमुक्त जिल्हा या निर्णयाचा मी मनापासून आदर करते आणि याकरिता आपणा सर्वांनी सहकार्य करून या जिल्ह्याला व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करूया असे आवाहन करते. या तालुक्याचे आमदार श्री दीपकभाई केसरकर तसेच खासदार श्री नारायण राणे साहेब यांच्या सहकार्याने बरीच विकास कामे आपल्या गावासाठी प्रस्तावित आहेत. नागरी सुविधा, जिल्हा नियोजन, अर्थसंकल्प, 15वा वित्त आयोग यातून मंजूर झालेल्या कामांचा लवकरात लवकर निपटारा करण्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. दिवसेंदिवस बांदा गावाची लोकसंख्या झपाट्याने वाढत चालली आहे. त्यासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा म्हणजेच पाणी, लाईट व्यवस्था आणि रस्ते यांचे योग्य तऱ्हेने नियोजन करताना प्रशासनाला काही तांत्रिक अडचणी भेडसावत असतात. त्यावेळी जनतेने समजून घेऊन त्या अडचणींवर मात करण्यासाठी ग्रामपंचायतीला सहकार्य करणे गरजेचे आहे. आज सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे कचरा निर्मूलन. आपल्या माजी जिल्हा परिषद सदस्या सौ श्वेता कोरगावकर यांच्या प्रयत्नातून गोबरधन प्रकल्प मंजूर झाला होता. तो व्यवस्थितरित्या राबवण्यासाठी ग्रामपंचायतीने आपले जिकरीचे प्रयत्न चालू केलेले आहेत. त्याकरिता प्रत्येक सुजाण नागरिकाने आपला परिसर स्वच्छ ठेवून तसेच कचऱ्याचे विलगीकरण करून आपली मानसिकता बदलून ग्रामपंचायतीला सहकार्य करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे स्वच्छ व कचरामुक्त गाव हे स्वप्न पूर्ण होईल. आपला गाव स्वच्छ व सुंदर करण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करूया.
या संविधान दिनी घरपट्टी व पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीला सर्वांनी सहकार्य करूया. प्रत्येक नागरिकाने आपापली जबाबदारी जरी चोख पाडली तरी आपला गाव स्वच्छ होईल. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचक्रोशीतील पानवळ शाळा ज्यांनी शैक्षणिक ह्याच्यामध्ये उत्तुंग यश मिळवलेलं आहे, ज्याच्यामध्ये पुणे येथे आयोजित शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्यातर्फे आयोजित असलेल्या रंगोत्सव कार्यक्रमात बांदा पानवळ शाळेची राज्यस्तरीय शैक्षणिक अध्ययन, अध्यापन व उत्कृष्ट कृतीची निवड झालेली होती आणि त्यासाठी शाळेतील शिक्षकांनी मेहनत घेऊन एकंदर शाळेतील 9 मुलांना घेऊन पुणे येथे आयोजित या कार्यक्रमामध्ये यश मिळवलेले होते. बांदा ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा सन्मानपत्र देऊन इथं गौरव करण्यात येणार आहे. मी विनंती करते या शाळेतील या मुलांसाठी मेहनत घेणारे शिक्षक वर्गांचा प्रतिनिधी सत्कार तसेच त्या 9ही मुलांना सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यासाठी मी आमंत्रित करते उपदारवळकर सर. आपल्या गावाचं नाव राज्य शिक्षण घेतलेलं आहे सरांच्याकडे आणि आपली प्रगती केलेली आहे. सरांचे गावाबद्दलचे जे योगदान आहे ते न विसरण्यासारखे आहे आणि त्यासाठी त्यांच्या या योगदानाचे आठवण म्हणून सरांना मरणोत्तर बांदा ग्रामरत्न पुरस्कार यावर्षी देण्याचे ठरवण्यात आलेले आहे. त्यासाठी इथं त्यांचे चिरंजीव सन्माननीय श्री सुहास वराडकर उपस्थित आहेत. मी विनंती करते श्री सुहास वराडकर यांना की त्यांनी मंचावरती जाऊन आमच्या बांद्याच्या सरपंच सन्माननीय प्रियांकाताई नाईक यांच्याकडनं हा सत्कार स्वीकारायचा आहे. या श्री कृष्णाजी अनंत वराडकर, माजी मुख्याध्यापक, Khemraj memorial English school Banda, आपणास आज सन्मानपत्र बहाल करताना आम्हास विशेष आनंद होत आहे. भारतीय संविधानाने घालून दिलेल्या आदर्शातून तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी नवशेन्मपणे जे उत्तुंग कार्य केला, तसेच शैक्षणिक व सामाजिक प्रक्रियेतील विकासात्मक कार्याबद्दल बांदा ग्रामपंचायत मार्फत आज आपणास आपले पुण्यस्मरण करून बांदा ग्रामरत्न पुरस्कार देऊन गौरवित आहोत. आपण बांदा गावासाठी केलेले योगदान बांदावासियांच्या नेहमी स्मरणात राहील व भविष्य काळात देखील आम्हा सर्वांना स्फूर्तिदायक ठरेल.
यापुढेही आपल्या सत्कार्याचा स्मृतिग्रंथ नेहमी दरवळत राहील यात शंका नाही. आपल्या विद्वत्तेस व आपल्या कर्तृत्वास बांदा ग्रामपंचायतीतर्फे शतशः प्रणाम. पुनश्च आपले हार्दिक अभिनंदन. भारत माता की जय.